क्षुल्लक कारणावरून वाद, उपचारादरम्यान एकाचा मृत्यू. पातूर तालुक्यातील देऊळगाव येथील घटना. आता सविस्तर बातमी. पातूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील देऊळगाव यामधील आपसी वाद विकोपाला गेला आणि हाणामारी झाली. याच घटनेतील एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना शनिवार रोजी घडली. पोलिसांनी परस्पर याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. परमेश्वर उपरवट यांनी पोलिसात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. मोहन उपरवट यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून एकाच गटातील क्षुल्लक कारणावरून वाद जुन्या वैमनस्यातून झाल्याची चर्चा आहे. तर घटनेतील जखमी मंगेश उपरवट हा गंभीर जखमी झाला होता. त्यास उपचारासाठी अकोला येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि पातूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर शेळके यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून पुढील तपास पोलीस करीत आहेत. किरण कुमार निमकंडेसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, सत्यलढा न्यूज.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.